पावसासंदर्भातील महत्त्वाची बातमी, कोल्हापूर सांगलीला महापुराचा धोका वर्तवण्यात आलेला आहे. अलमट्टीतून पाण्याचा विसर्ग वाढवण्याची विनंती करण्यात येते आहे. अलमट्टीत आताच ऑगस्टचा पाणीसाठा पूर्ण झाल्याचं समजतंय. अलमट्टीतून 2.5 लाख क्युसेकनं विसर्ग करण्याची मागणी करण्यात येते आहे. यामुळे कोल्हापूर सांगलीला महापुराचा धोका आहे. अलमट्टीतून पाण्याचा विसर्ग वाढवण्याची यावेळी विनंती करण्यात येते. राज्यभरात मुसळधार पाऊस कोसळतोय. अनेक ठिकाणी सखल भागात पाणी साचल्यामुळे जनजीवन विस्कळीत झाल्याचं चित्र आहे. अनेक नद्यांनी धोक्याची पातळी ओलांडलेली आहे. कोल्हापूर सांगलीला देखील महापुराचा धोका यावेळी वर्तवण्यात येतोय. अलमट्टीतून पाण्याचा विसर्ग वाढवण्याची विनंती करण्यात आलेली आहे. अलमट्टी धरणात आताच ऑगस्टचा पाणीसाठा पूर्ण झाल्याचं समजतंय. अलमट्टीतून 2.5 लाख क्युसेकनं विसर्ग करण्याची मागणी करण्यात येते आहे. विशाल पुजारी आमचे प्रतिनिधी कोल्हापुरातून आपल्याला अधिकची माहिती देत आहेत. विशाल, काय अपडेट आहे?
अलमट्टी धरणात जो पाणीसाठा आहे तो सध्या 191 TMC इतका पाणीसाठा आहे. या धरणाची जी क्षमता आहे ती 123 TMC इतकी क्षमता आहे. त्याचबरोबर या धरणाची जी पाणी पातळी आहे ती जवळपास 519 मीटर इतकी पाणी पातळी आहे आणि सध्या जी धरणाची पाणी पातळी आहे ती 517 मीटर इतकी पाणी पातळी आहे. कोल्हापूर सांगली या महापुराला जो फटका बसतो तो अलमट्टी धरणाच्या पाण्यामुळे बसतो असं महापूर कृती समितीचं जे म्हणणं आहे. महापूर कृती समितीनं मुख्यमंत्र्यांना एक निवेदन देखील देण्यात आलेलं होतं की कर्नाटकशी समन्वय साधून या धरणाचा जो विसर्ग आहे तो विसर्ग वाढवण्यात यावा आणि सध्या हीच एक मागणी करण्यात येते की 2 लाख क्युसेकहून याची विसर्ग सुरू करण्यात यावा, जेणेकरून कोल्हापूर आणि सांगली या दोन जिल्ह्यांना महापुराचा फटका बसणार नाही. सध्या आज जो परिस्थिती पाहिजे झाली तर अलमट्टी धरणातून जवळपास 1,70,000 क्युसेकनं विसर्ग सुरू केलेला आहे. हाच विसर्ग वाढवण्यात यावा अशी महापूर कृती समितीचं जे म्हणणं आहे ते म्हणणं पाहायला मिळते. खरं तर कोल्हापूर आणि सांगली या दोन जिल्ह्यातल्या ज्या महत्त्वाच्या नद्या आहेत कृष्णा आणि पंचगंगा या नद्यांना जो पाण्याचा फुगवटा निर्माण होतो तो अलमट्टी धरणाचं जे बॅकवॉटर आहे त्याचं पाणी आल्यामुळे या दोन्ही नद्यांचा फुगवटा निर्माण होतो अशी एक एकंदरीत जो अहवाल आहे तो अहवाल पाहायला मिळतो. मात्र अलमट्टी धरणातला जो सध्याचा साठा जर पाहायचं झालं तर सध्या तो आहे 97 TMC इतका साठा आहे. त्यामुळे संपूर्ण जर का अजून एक आठवडाभर जर का पाऊस राहिला तर अलमट्टी धरण सुद्धा पूर्णपणे भरण्याची शक्यता आहे. त्यामुळे जर अलमट्टी धरण पूर्ण भरलं तर याचा जो पाण्याचा प्रवाह आहे बॅकवॉटरचा तो वाढण्याची शक्यता आहे. त्यामुळे पुन्हा कोल्हापूर आणि सांगली जिल्ह्यांना महापुराचा भयंकर असा धोका पाहायला मिळतोय.
अगदीच धन्यवाद विशाल, तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.